आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला जाण्यासाठी महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरपूरच्या दिशेने अगदी पायी चालत जाणाऱ्या असंख्य दिंडी आपल्याला पाहायला मिळतात. आज मी नगरमध्ये आहे आणि अशीच निवृत्ती महाराजांची म्हणजेच त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी ही चाललेली दिंडी आहे आणि या दिंडीमध्ये काही वारकरी मंडळी या ठिकाणी आहे, त्यांच्याशी बोलण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलो आहोत.
त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर.
बाबा, काय म्हणजे कधीपासून जाता तुम्ही दिंडी?
मी वारीमध्ये ही माझी चौथी वारी आहे.
चौथी वारी, अच्छा,
हा, त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर.
बर. किती दिवसाचा प्र प्रवास राहतो हा सगळा?
निवृत्ती अठ्ठावीस दिवसाचा.
अठ्ठावीस दिवसाचा.
अठ्ठावीस दिवसाचा आणि अगदी आनंद वाटतो, मजा वाटती.
बरं,
अं, भरपूर जेवण खाव, भरत हसत खेळत भरपूर जेवण खावण, भरपूर सगळे सुविधा,
हसत खेळत गेल्यासारखं.
आनंद आनंद.
अगदी अगदी आनंद आनंदात आहे, मजा वाटते. असं घरचं ध्यान सुद्धा येत नाही, अशी मजा लुटतात सगळे वारकरी.
तेव्हा प- वारी येईल असा आनंद वाटतो.
नाच नाच हा, कधी आषाढी वारी आले का असं वाटतं कधी पंढरपूरला जाऊ जाऊ असं खूप आनंद वाटतोय.
बरोबर बरोबर. म्हणजे वर्षभर आपण ती वाटच पाहत असतो समजा कधी वारी येते.
हा हा वर्ष हा, वर्षभर आपल्याला ते अपेक्षाच राहते.
आणि शेती वगैरे करता?
हा, शेती करतो.
शेती वगैरे. आणि वय काय?
वय आपलं त्र्याहत्तर.
बरोबर. त्र्याहत्तर या वर्षी सुद्धा बाबांचा जो जोश आहे म्हणजे पंढरीच्या दिशेने जाण्याचा जो आनंद आनंद आहे समजा, म्हणजे त्या आनंदानंच आपले पाय चालते.
हा हा आनंद. हा,
मग त्याच्यामध्ये पाऊस असेल, थंड
पाऊस आहे
पाऊस येतो,
थंडी असेल, अशा
पाऊस येतो ना कधी
उघडतो, हा, काय वाटत नाही.
गोष्टीचं म्हणजे काय वाटत नाही आपल्याला.
पुढे असं पडायचं तसं मिळत
सहन करून चालायला लागत.
हा, कुठे कुठे झोपलं काही नाही.
आलं तसं.
मग सुविधा तर बऱ्याच केलेल्या आहे सरकारने बी, पण असं बुवा जिकडे झोपलं तिकडे कुशाल, काही काही चिंता नाही, कुठं काही धक्का तकलीफ नाही.
पण मग जिथं पडलं तर मंडप टाकला तिशा तरी कुठे राहणार कसं पडून घ्यायचं.
हा, असं. आनंद, लय आनंद वाटतो आम्हाला. अभिषेक करते
रिंगण
नाथांनी समाधी घेतली
देवाचा.
कधी असतं?
निवृत्ती राजांनी समाधी घेतली, त्याचा सोहळा
रिंग रिंगण कधी रिंगण कधी असतं?
हा, ती तीच होती आज.
रिंगण आता पुढे
एक एक बोला, एक एक बोला.
रिंगण पुढे राहील. कोणत्या गावात?
रिंगण आता क करकंब मध्ये राहत.
करकंब करकंब आणि कर्जत कोरेगावच्या मध्ये एक उभं रिंगण.
नाही, करकंब करकंब
कर्जत कोरेगावला एक उभं रिंगण होते आणि करकंबला एक होते.
नाही नाही, कर
म्हणजे उद्या सकाळी तुमचं पुन्हा प्रस्थान होणार पंढरपूरचं.
प्रस्थान होतो.
प्रस्थान.
निवृत्ती महाराजांची दिंडी अर्थातच त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरला जाणारी ही दिंडी आज पंढरपूरच्या दिशेने जात असताना नगरमध्ये मुक्कामी आहे. या दिंडीचं महत्त्वाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे माता, महिला, भगिनी, वारकरी देखील अगदी मोठ्या संख्येनं या दिंडीमध्ये आहे. या ठिकाणी एक मावशी आहेत आपल्या, त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूयात. मावशी, काय नाव तुमचं?
संगीता किसन करवर.
संगीता बरं बरं.
किसन करवर.
कधीपासून जाता दिंडीत?
चार वर्ष झाले आम्हाला.
चार वर्ष झाले. चार वर्षापूर्वी कसं सुचलं दिंडीत जायचं?
असंच वाटलं जावा देवाला भेटाय म्हणून असं वाटलं.
बरं बरं. देवाला म्हणजे माझा पाय वगैरे दुखतात का?
काहीच नाही दुखती, काहीच नाही.
नाही. अच्छा. आणि घरी कोण कोण असतं?
घरी मुलं आहे, सून आहे, नातवंड आहे.
बरं. आता या वयात ते परवानगी देतात का जायला?
मग हा
जा म्हणतात. आनंद वाटतो सर.
मग आनंद वाटतो.
मग आता गावाकडे
एक महिना एक महिन्यापूर्वी पासूनच तयारी होती
हा, मग आता मुलं, सुना, नातवंड यांची काय आठवण वगैरे होती की नाही इकडं?
होती मग फोन करतात घरून.
करतात. काय म्हणतात, आजी काळजी घे.
हा,
असं आहे पंढरीच्या दिशेने जात असताना, म्हणजे पाऊस येऊ वारं येऊ काय वाटत नाही, आपलं आनंदाने चालत राहा.
काहीच नाही वाटत, काहीच नाही.
आता दरवर्षी जायचं इथून पुढं.
हा.
चालतं चाल.